Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. महाराष्ट्रामधील ओबीसी समाज झोपेमध्ये असताना जातीवादी सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाबाबत जो जी आर काढला त्याचा आम्ही निषेध करतोय. ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, असं प्रतिपादन समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी केलंय. मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देण्याच्या सरकारच्या हालचाली आता सुरू झाल्यात. याला ओबीसी समाजाच्या वतीनं तीव्र विरोध केला जातोय. एक फेब्रुवारी रोजी राहुरी येथील ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढून तहसीलदार मिलिंद कुलथे यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की मराठा समाजाला मराठा आरक्षण अंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवरती मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचे जी आरनुसार आश्वासित केलंय. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सरकारचा हा निर्णय मूळ ओबीसी समाजावरती अन्याय करणार आहे. आदिवासी समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारसीवरनं कुणबी प्रमाणपत्र देणं घटनाबाह्य आहे. मराठा समाजाच्या बेकायदेशीर आंदोलनाच्या दबावाखाली राज्यामधल्या प्रस्थापित जमीनदारांना मागास ठरवल्याचं षडयंत्र केलं जात आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी तयार करण्यात आलेली प्रश्नावली चुकीची आणि आक्षेपार्ह पद्धतीनं तयार केली आहे. सरकारनं मूळ ओबीसी समाजाचा विचार करून मराठा आरक्षण सगळे सोयरे संदर्भात काढलेला जी आर त्वरित रद्द करावा आणि शिंदे समितीच्या माध्यमामधून वितरित करण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही शासकीय सवलतींचा आणि आरक्षणाचा लाभ देऊ नये, असं निवेदनात म्हटलंय. यावेळी शरद बाचकर, डॉक्टर धनंजय मेहत्रे, विजय तमनर, संदीप रासकर, कल्याण राऊत आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये, आरक्षण द्यायचंच असेल तर ओबीसी समाजाला धक्का न लावता स्वतंत्र आरक्षण द्यावं, अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तसेच तीन फेब्रुवारी रोजी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाला लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय.
राहुरी तालुका शहरातील सर्व सकल ओबीसी व भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जो एक तीन चार दिवसापूर्वी आमचे ओबीसी झोपेत असताना महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला तो रद्द करावा यासाठी सर्वांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आणि खरं तर आम्ही सर्व ओबीसी समाजाच्या वतीने या सरकारचा निषेध करतो. त्यांनी जो आता निर्णय घेतलेला आहे तो मागं घ्यावा आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून समस्त ओबीसी बांधवांना विनंती करतो का तीन ऑक्टोबरला जो ओबीसी महाएल्गार भटक्या विमुक्ताचा जो महाएल्गार मेळावा होणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या अस्तित्वाच्या प्रश्नासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या मेळावा कसा उच्चांकी होईल याची सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आज तहसीलदार साहेब राहुरी येथे राहुरी तालुक्यातील सर्व तीनशे पन्नास ओबीसी समाज बांधवांचे सर्व प्रतिनिधी सरकारला निवेदन देण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचं कारण म्हणजे गेल्या चार दिवसापूर्वी जो शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने जो आरक्षणाचा निर्णय घेतलाय, तो जी आर सगळे सोयरांचा जी आर असेल तो तात्काळ रद्द करावा. त्याचप्रमाणे तीन तारखेला ओबीसीचे नेते छगनराव भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो एल्गार महामेळावा नगर येथे होत आहे, त्यासाठी बहुसंख्येने सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आपल्या मीडियाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
ओबीसी महासंघाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवे निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने ओबीसीची घोर फसवणूक केलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की ओबीसीला ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, पण ते शुद्ध फसवणूक करून त्यांनी त्यांचा शब्द फिरवला आहे. आमचा मराठा आरक्षणाला अजिबात विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं आणि ओबीसीला आरक्षणाला धक्का लावू नये. तरी आम्हाला फसवणाऱ्या या सरकारचा मी निषेध करतो आणि सर्व समाज बांधवांनी, सर्व ओबीसी समाजाने नगरच्या मेळाव्याला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं एवढी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.